नमस्कार सर्वांना, Nandini's Kitchen चॅनलवर तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आज मस्त अशी गावरान पद्धतीची पाटवडी रस्सा करणार आहे. तर तुम्ही मस्त असा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्स करून नक्कीच सांगा पाटवडी रस्सा कसा झाला. तर चला मग आता मी तुम्हाला रेसिपी करून दाखवते तर कशी आहे ती. इथे मी 9-10 हिरवी मिरची घेतली, लसण, जिरे आणि वाळेल कोथिंबीर. ताजी कोथिंबीर होती म्हणून मी जी सुकेल कोथिंबीर होती तीच घेतली. आणि आता मी पाणी टाकून थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटण करून घेते. तरी ते मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलं होतं, त्याच्यात मी टाकले जिरे आणि जिरे चांगले तडतडले की तरी ते मी आता जिरे टाकले. आता ते तडतडायला लागले तर जे वाटण केलं होतं तर ते वाटण टाकून दिले आणि छान मस्त असं परतून घेते तेलामध्ये. तरी बघा इथे मस्त असं जोपर्यंत छान बुडबुड्या निघत नाही तोपर्यंत चांगलं आपलं वाटण परतून घ्यायचं. तरी ते आता मस्त वाटण परतलं गेले आणि त्याच्यानंतर मी इथे घेते हळद. तर हळद टाकली आता. तर खूप छान अशी मस्त पाटवडी रस्सा. तर इथे मी चवीनुसार मीठ टाकले. तर मीठ टाकून हळद टाकून मस्त असं छान परतून घेते. तर आता मी इथे जे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण काढलं होतं त्यातलं पाणी टाकून दिले ते भांड्यामधले मिक्सरच्या. तर आता इथे मी घेतले पीठ म्हणजेच बेसन पीठ. तर आवश्यकतेनुसार आपण कमी जास्त घेऊ शकतोय. तरी ते मी घेतलं इतकं 2 वाटी बेसन पीठ घेतलं आणि थंड पाण्याने मिक्स करून घेते. तर मी बेसन करायचं म्हटलं का तर ह्याच पद्धतीने बेसन करते. मी कोरडं बेसन पाण्यामध्ये टाकत नाही, पाणी बेसन पीठ काढून घेते, नंतर मी त्या पाण्यामध्ये टाकून देते. तर आता इथे पाण्यात छान उकळी आली. तर आता मी याच्यामध्ये बेसन पीठ जर काढलेलं आहे ते टाकून देते. तरी बघा इथे या पद्धतीने मी टाकून देते. तर मस्त असा छान सुगंध वास येत होता, खूप छान लगे एक म्हणजे जिरे त्याची वाटणाची फोडणी छान बसली का तर खरंच खूप छान वास येत होता. तर आता इथे माझ्याकडून थोड्याशा गिटुळ्या झाल्या, जेणेकरून जास्त उकळ आली होती पाण्याला, एवढी उकळ यायला नव्हती पाहिजे. पण मग आता थोडंसं काही करीत बसल्यामुळे थोडीशी पाण्याला जास्तच उकळ आलेली आहे, तरी काहीच होत नाही. आता मी या गाठे जे गिटुळ्या तयार झाल्या ते फोडण्याचा प्रयत्न करते, पण त्या थोड्या कुठं मोठं राहिल्या तर काही हरकत नाही. आता मी तरी ते झाले माझं असं मस्त छान पिठलं. तरी ते होती माझ्याकडे सुकेल कोथिंबीर. तर आता उन्हाळ्या दिवस म्हटलं का तर ताजी कोथिंबीर राहतच नाही घरामध्ये. एक दिवस जरी आणली का दुसऱ्या दिवशी ती एकदम सुकून वाळून जाते. तर मग आता मी टाकली. तर आता मी ते एक ताट उलट बाजूला ठेवून त्याच्यावरती थोडंसं तेल टाकलं, जेणेकरून मस्त अशा आपल्या पाटवडी रस्सा तरी ते आपली पाटवडी छान मस्त अशी निघायला पाहिजे म्हणून थोडंसं तेलाचा हात लावायचा. तर आता मी इथे पीठ जे बेसन आहे ते मी टाकून देते आणि गरम गरमच टाकायचं. तर इथे मी आता गरम टाकल्याच्या नंतर थोडंसं त्याला पांगून घेते ताटामध्ये. तर हे बघा, या पद्धतीने असं त्याला बाहेर ताटावरती पांगून घ्यायचं. तर आता इथे मी उलटणीच्या सहाऱ्याने त्याला अशा मस्त अशा कडा त्या व्यवस्थित गोल करून घेते उलटण्याच्या सहाऱ्याने. तरी ते मी 5 मिनटं बाजूला ठेवून देणार आहे. तरी ते मी आता आणखीन चौकोन करायला लागली. म्हटलं गोल नको, थोडंसं चौकोनी, पण एक मन म्हटलं का गोलच करू, थोडंसं जाड होत होते म्हणून मी आणखीन त्याला पांगायची सुरुवात केली. तर असं पसरून घेतलं आहे आता मी पीठ आणि मी 5 मिनटासाठी आता बाजूला ठेवते. तरी ते माझे 5 मिनटं झाले होते आणि इतके छान मस्त असे काप तयार करते. तर तुम्ही हे बघा, इथे किती छान मस्त असे काप करता येत आहे. 5 मिनटं त्याला थोडंसं कोमट की होऊन द्यायचं आणि नंतरच काप तयार करायला घ्यायचे. गरम गरम काप तयार करायचे नाही. तरी ते मस्त असं आता या साईडनं कट केलं, आता ही उभ्या साईडनं कट करून घेते. आणि बोलाच्या याच्यात असं झालं की चौकोनीच काप करत होते. मग म्हटलं चला आपल्याला हे अशा पद्धतीने काप करायचे. तर मग मी अशा या पद्धतीने काप तयार करते समोसा आकाराच्या. तर खूप छान अशा मस्त पाटवडी, तर खूप छान आणि मस्त झाल्यात आता पाटवडी. तर आता इथे मी एका ताटामध्ये काढून घेते प्लेटमध्ये. तर हे बघा किती छान आणि मस्त निघते आपली पाटवडी. आता मी एक एक करून सगळ्या काढून घेते प्लेटमध्ये.
तर चला मग इथे आता झालं आहे आपलं कट करणं. आणि ते जे आपण मटणाच्या भाजीला भाजून मसाला घेतो का तोच घ्यायचा. धने, हरभऱ्याची डाळ, लसण, आलं, मिरची आणि धने इतके घेऊन मी आणि हरभऱ्याची डाळ घेऊन इतके मी वाटण तयार केलं होतं. तर मला वाटणचाही हे हे करायचं होतं व्हिडिओ, पण ना मोबाईल स्किप झाल्यामुळे मी काही बनवलं नाही. तरी ते मी आता तेल टाकून मस्त गरम होऊन दिलं आणि त्याच्यामध्ये मसाला टाकला. छान मस्त असं छानपैकी परतून घेते. तरी ते मी आता तेल टाकून मस्त असा मसाला परतून घेते. तर हे बघा किती छान अशा मस्त बुडबुड्या निघायला लागला. तर थोडंसं हळद पावडर आणि लाल तिखट टाकलं. तरी ते मी थोडंसंच लाल तिखट टाकलं तर खूप छान आणि मस्त अशा बुडबुड्या निघायला लागल्या. याचा अर्थ की आपला मसाला छान मस्त असा परतला गेला आहे. तर आता इथे थोडंसं मी वाटणमध्ये जो पाणी होतं ते मिक्सरच्या भांड्यामध्ये तर ते टाकून दिलं आणि आता थोडंसं आणखीन पाणी टाकून मी मस्त हे करणार आहे. तरी ते मी पाणी टाकून दिलं होतं, पण माझ्याकडून व्हिडिओ स्किप झाला होता. तर हे बघा इथे मस्त अशी तरी आलेली आहे भाजीला. तर आता मी लगे इथे पाटवडी म्हणजेच पाटवडी रस्सा झालेला आहे तयार गावरान पद्धतीचा. काही हे नाही केलं मी, फक्त फक्त गावरान पद्धतीने पाटवडी रस्सा केला आहे. तर चला मग कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी तर नक्कीच कमेंट्समध्ये सांगा आणि चॅनलला एक जाता जाता लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशी मस्त पाटवडी रस्सा गावरान झणझणीत चमचमीत. तर चला मग सगळ्यांना बाय बाय.